नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. बीड जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 15 मे 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती अंबेजोगाई या ठिकाणी आवक 150 क्विंटल, कमीत कमी 4050, सर्वसंद्र 4280, जास्तीत जास्त दर 4314 रुपये क्विंटल. बाजार समिती किल्ले धारूर आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वसंद्र 4230, जास्तीत जास्त दर 4230 रुपये क्विंटल. बाजार समिती बीड आवक 11 क्विंटल, कमीत कमी 4300, सर्वसंद्र 4300 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4300 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी बीड जिल्ह्यातील.